नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत फ्लावर लागवडीच्या पुनर्पूर्व लागवड नियोजन. तर इथं आपण आपल्या क्षेत्रामध्ये सरी पद्धत केलेली आहे. लागवड कशी असणार आहे, कोणती व्हरायटी असणार आहे, किती दिवस लागणार आहेत, सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. सर्वप्रथम जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, ही जमीन जी आहे प्युअर ब्लॅक सॉईल आहे. पाणी धरून ठेवण्याचं प्रमाण थोडंसं जास्त आहे, पण निचरा होतो. तर सांगायचं झाल्यास तर एकदम भारी जमीन आहे. आज आहे जवळजवळ चार एप्रिल दोन हजार चोवीस आणि आजच्या दिवशी आपल्याला आता लागवडी अगोदरची तयारी सुरू करायची आहे. तर याच्यामध्ये आपण दीड एकर क्षेत्रामध्ये पूर्ण बेड पाडून ठेवलेला आहे. जी सरी आहे ही साधारण दोन फूट सव्वा दोन फूट पडलेली आहे आणि आता तणनाशक फवारणी ही चालू आहे. तर तणनाशकमध्ये आपण वापरलं इम्पूल, जे गोदरेज कंपनीचं आहे, ज्याच्यामध्ये केझिलोफॉप हे कंटेंट येतो, जो की तणनाशक आहे, ज्याला आपण गोल नावाने पण ओळखतो. तर हे तणनाशक आपण साधारणतः सव्वा मिली म्हणजे एक पॉईंट पंचवीस मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापरले आणि इकडं फवारणी आता चालू आहे. तर ही फवारणी का, तर बऱ्याच क्षेत्रामध्ये काय होतं की तणाचा प्रादुर्भाव हा खूप जास्त असतो. हे क्षेत्र असं आहे की याच्यामध्ये पाणी दिल्यानंतर तण जास्त उतरून येतं, म्हणून याच्यासाठी आपण ही फवारणी पहिली घेतोय. त्यानंतर आता हा जो बेड दिसतोय तर हा दोन फुटी बेड आहे आणि या दोन फुटी बेडमध्ये आपल्याला झिगझॅग पद्धतीने लागवड करायची. तर आता लागवड अंतर कसं असणार आहे, तर लागवड अंतर याचं आपण ठेवलेलं आहे साधारणतः एका सरीमध्ये दोन फुटाचं, जे की झिगझॅग असणार आहे. तर साधारणतः सहाशे फूट ही लांबी आहे. तर याच्यामध्ये आपल्याला सहाशे रोपंही बसवायचे आहेत, म्हणजे तीनशे वन साईड आणि तीनशे वन साईड अशा पद्धतीनं सहाशे रोप हे बसणार आहे. आपण वन ट एक बा एकाड एक म्हणजे एका समोर एका लाईनमध्ये लावू शकतो एक एक रोप, ज्याच्यामध्ये संख्यासुद्धा तेवढीच बसते. पण एक सरळ लावल्यानं काय होतं की हवा जी पाहिजे, खेळती पाहिजे, तेवढा गॅप मिळत नाही आणि जर गॅप मिळत नसेल तर फ्लावरमध्ये अळी कंट्रोल करणं खूप मुश्किल होतं आणि जर अळी आली तर ती लवकर जात पण नाही. त्याच्यासाठी आपण करताना झिगझॅग पद्धतीने लागवड करतोय. तर हे अशा पद्धतीचं आपल्याला पहिलं लागवड नियोजन असणार आहे. त्याच्यामध्ये खत व्यवस्थापनसुद्धा आता शेतकऱ्यांचं कसं असतं की काही अगोदरच शेणखत वगैरे टाकून खत व्यवस्थापन करत असतात. तर तुम्हाला जर लागवडीनंतर जर खत व्यवस्था व्यवस्थापन करायचं असेल, आता वैयक्तिक माझं सांगायचं झाल्यास तर मी याच्यामध्ये शक्यतो ग्रेड वापरणार आहे एकवीस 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 प्लस टी. तर हे आहे आदास्काची ग्रेड. जर ही नाही मिळाली तर याच्यामध्ये ही सोडल्यास एकोणावीस एकोणवीस एकोणवीस ह्युमिक आणि ट्रायकोडर्मा यांचं पहिलं ड्रिंचिंग हे असणार आहे. तर याच्यामध्ये काय होतं की ज्यावेळेस आपण उन्हाळी फ्लावर लागवड करत असतो तर उन्हाळी फ्लावरला आपल्याला नत्राचं प्रमाण हे जास्त द्यावं लागतं. आता नत्र तुम्हाला कोणता द्यायचा आहे हा तुम्ही ठरवायचं आहे. युरियामध्ये पण नत्र आहे, बाकी वॉटर सोल्युबल खतामध्ये सुद्धा नत्र आहे आणि जे आदास्काचं ऑर्गॅनिक कंपनीचं एकवीस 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 येतं तर त्याच्यामध्ये सुद्धा नत्र आहे.
डिपेंड करतं की तुमच्या जमिनीला कोणती सवय आहे, तुम्ही कोणतं देताय आणि किती ट किती प्रमाणात देताय. आता बरेच शेतकरी नत्र द्यायचं म्हटलं की डायरेक्टली युरिया वापरतात. आता आपल्या या जमिनीमध्ये युरियाचा वापर आपण केलेला नाही आहे आणि गांडूळ संख्या जी आहे ती सुद्धा भरपूर जास्त आहे, ऑर्गॅनिक कार्बन जास्त आहे, त्याच्यासाठी आपण इथं काही युरिया वापरणार नाही आहोत. त्यामुळं वॉटर सोल्युबल खास करून आदस्काची ग्रेड आपण थोडंसं फोकस करणार आहोत की ज्याच्यामध्ये ऑर्गॅनिक एलिमेंट्स जास्त आहेत, त्यामुळं त्याचा फायदा आपल्याला शंभर टक्के चांगला होईल आणि रिझल्टसुद्धा त्याचे चांगले आहेत. जर तुम्हाला ही फ्लावर लागवड करायची असेल तर तुमच्या नियोजनाबद्दल आणखी काही माहिती तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. त्यासोबत तुमचे काही अनुभव हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की शेअर करा. तुमच्या कमेंटसुद्धा अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत. त्यासोबतच माहिती कशी वाटली हे सुद्धा नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. त्यासोबतच ही सरी मी स्वतः पाडलेली आहे, तर सरी बरोबर झाली का नक्की सांगा. त्यासोबत ही जी लांबी आहे साधारणतः सहाशे तीस फूट ही लांबी आहे. तर याच्यामध्ये आपण नऊ पाटे केलेले आहेत की जेणेकरून भरणं जे आहे, आता हे उभं राहून भरायचं आहे तर उभं राहून भरणं हे लवकर लवकर झालं पाहिजे. त्याच्यासाठी पाटे जे आहेत छोटे छोटे केलेले आहेत, साधारणतः पन्नास फूट चाळीस फूट अशा पद्धतीचे पाटे आहेत किंवा काही साठ फूट पण आहेत, काही सत्तर फूट पण आहेत, की जे जेणेकरून भरणं जे आहे लवकर उरकलं पाहिजे आणि काही प्रॉब्लेम आपल्याला आला नाही पाहिजे उन्हाळ्यामध्ये. कारण सध्या हीट पण खूप जास्त आहे. हीटचा जर जास्त प्रॉब्लेम आला तर रोपं सुकू शकतात, जळू शकतात किंवा त्याच्यावर स्ट्रेस दिसू शकतो. म्हणून भरणं लवकरात लवकर व्हावं, त्यासोबत पाणी जास्तीत जास्त बसावं आणि खतांचं व्यवस्थापनसुद्धा अशा प्रकारे झालं पाहिजे की ज्याच्यामुळे पीक जे आहे स्ट्रेसमध्ये गेलंच नाही पाहिजे, असं नियोजन आपलं केलेलं आहे आणि त्यानुसारच हे चालू आहे. तर नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.